माझा रथ तुमच्या रथाच्या दिशेनं मी आणला mm. माझ्या मनाची भावना एकच तुमचा माझी आश्चर्य माझ्या मनाला सुद्धा अचंबा निर्माण झाला कारण जो माझा माझ्या समोर उभा राहिला आणि माझ्या बाळ इराव ज्याला पराजित केला

पळून जाणं हा योगा एक वेळ असतो पण पुन्हा पुन्हा युद्धाला पृष्ठभाग देऊन पळून जाणं हा योगायोग नाही तर हे पण भ्यास कुणाला म्हणावं जर समजा एखादा वीर रणभूमीवर खेळाडताना पराजय पत्करून माघारी गेला आणि माघारी गेल्यानंतर रणभूमीवर येण्यासाठी घ्यायला प्रमाणे घाबरला एखाद्या वीराला घाबरला तर त्याला म्हणा इरावन तुमचा पुत्र ऐका इरावन तुमचा पुत्र इरावनाशी मी संघर्ष केला निश्चितच मान्य करतोय माझ्या पराक्रमाचं कौतुक उदारी त्याचा जन्म झाला तुमचंही कौतुक पण मला तुम्ही भ्याड म्हणू नका याला कारण सांगतोय इरावना बरोबर माघारी गेलो आता इरावनाच्या बापाला ललकारतोय म्हणजे मी श्रेष्ठ वीर आहे सांगतोय

ज्यावेळी पाठीशी घातला जातो त्याला सहकार्य केला जातो त्यावेळी जा अपराधी असतो पापी असतो त्याचा त्याच्यापेक्षाही त्याला सहाय्य करणारा पाठीशी घालणारा सहकार्य करणारा हा पापी अपराधी ठरला जातो आणि दोन प्रकार तुझ्या बाबतीत मला दिसलेला येत आहे धनुर्धरी पाच आपल्या बोलण्याचा भावार तुम्ही समजू शकलो नाही जो अधर्मी आहे त्यांना पृष्ठभागी घालणारा अधर्मी असतो हे मी मान्य करतोय पण माझ्या बाबतीत तुम्हाला तो प्रसंग दिसला म्हणजे मी अधर्माची कास धरली अधर्माची कास धरला त्याचा स्पष्टीकरण करू शकाल नक्कीच करीन ऐकण्याची जिज्ञासा कारण धनुर्धारे पंथात एक शब्द म्हणते सनई तासे ढोल नवे आम्ही म्हटलेले आहे शळा पुरते तदनंतर ते बंद करून ठेवावे ही आमची पद्धत नाही बोलयतेय सात ताली तेच बंदावे पाऊले अशी आमची वृत्ती आहे त्यामुळे हे विंदो मी अधर्माची कास तुम्ही धरलाचं काम करालो तर ज्या कबरवे शिवोनी आम पांडवांना ललकारियो जा कबरवे शिवानी ओप्ता हक्क सुदाजी राव सुईच्या टोकावर राहणार एवढीच दागा सुद्धा या भांगनाने नाही असे जावे धमका밀ो मग सांगा तो आम्हावर अन्याय ना का तो धर्म ना भेका धनुर्धारी पार्थ हूं तुमचा घरगुती जो वाद आहे त्या वादात तुमच्या काय घडलं याच्याशी मी फारसा सहजा सहजी माझा संबंध जोडत नाही पण mm -hmm. आता तुम्ही बोलला हा दुर्योधनाच्या म्हणजे सुयोधनाच्या मुखातून शब्द बाहेर पडले सुईच्या अग्रभागावर राहील एवढी सुद्धा भूमी पांडवांना देणार नाही mm -hmm. हा त्याचा अधर्म तुम्हाला स्पष्ट करायचा आहे का आणि म्हणून मी त्याच्या बाजूला लढतोय म्हणून मी अधर्मी, अधर्मी असं तुम्हाला म्हणायचं आहे सर निश्चित तुमचा गैरसमज आहे कसा तो स्पष्ट करून मुळात आधी मी तरी सांगेन इतर काय सांगताय त्याच्याशी माझा संबंध नाही पण मी तरी तुम्हाला सांगेन सुईच्या अग्रभागावर राहणारी भूमी पांडवांना देणार नाही हे शब्द सुयोधनाचे नाही ऐका मुळात सुईच्या अग्रभागावर राहणारी भूमी पांडवांना देणार नाही असे शब्द सुयोधनाला उद्गारले नाही तर सुयोधनाचे शब्द काय एवं दास्यामी बिना केशवा कारण शांतित उत्पन्न ज्यावेळी कृष्ण गेला होता त्यावेळीची घटना तुम्ही सांगितला अग्र भागावर राहणारा शूद्रभाषेचा पण सुद्धा पांडवांना बिना युद्धेन केशवा म्हणजे केशवा युद्धा शिवाय मिळणार नाही असा त्याचा अर्थ आहे तेव्हा माझा सुयोधनाचं मत काय आहे जर हस्तिनापुरावर अधिकार पांडवांचा तर त्यांनी युद्ध करावा आणि तो मिळवावा जर युद्ध नको तर सुईच्या अग्रभागावर राहणारा सुईच्या अग्रभागावर थरथरणारा एक शूद्र मातीचा कण सुद्धा पांडवांना युद्धाशिवाय मिळणार नाही पांडवांना मिळणार नाही तर बंधुत्वाचा नाता त्या पांडवांचा आहे तर का मिळणार नाही अधिकार आहे काय अधिकार जिथे पांडव हे बंधुत्व ते जात आहे हे धागे तावतीशी तोडण्यासाठी ते झाले एवढंच नव्हे हे एक एक गोष्ट मागे पडली पण याचा विचार न करता जीवनात त्यानं अधर्म काही केलंच नाही तुम्ही तरी धर्म केलात का त्याचे अधर्म बाहेर काढण्यापेक्षा तुम्ही तरी धर्माचे आहात का धर्म ते पुरस्कर्ते म्हणून अजूनही ताठ माने ना मी उभे आहोत पार्थ बोलण्यातून संभ्रम बराच वाढतोय रेडो वाढू नका धर्माचा कोण आणि अधर्माचा कोण या विषयावर आपण न बोललेलं बर का म्हणून हो? हे धर्म धर्मा का बोलतोय तर माझा वैयक्तिक वाद नाही ते नाही मग हे ते नसताना सुद्धा तुम्ही योग्य काय अयोग्य काय उचित काय अनुचित काय चांगलं काय वाईट काय हे तुम्हाला कळत असूनही

गज दुर्गत अश्वेन अश्वपदा नैव न रथारुढान रथारुढाशी युद्ध करायचं पदारुढाशी युद्ध करायचं युद्ध करायचंय मग एका धनुधनुन धनुर धराशीच युद्ध करायचं हा नियम मला कळतोय त्यामुळे नियम कळत नाही हे शब्द कृपया उद्गारू नका पण नियम कळून सुद्धा माझी सूड भावना मी साध्य करणार आहे कशी कारण गोपाल कृष्णाला तुम्हाला पाच पांडवांना आपल्या गळ्यातील ताईत म्हणून स्थान दिलेलं आहे तुम्हाला पाच पांडवांचा सेवक करून त्या गोपाल कृष्णाला जिवंत पणाचं मरण वाहन करेल त्याच वेळी अवंतीचा आयुराज म्हणून दाखवून अरे गोपाल कृष्णाला मारण्याचा मानस मुळीत कधी धरू नकोस कारण हे तुझ्यानं होणार नाही आणि म्हणून सांगतोय त्या देवाला मरण्याचा मृत्यूची भीती मी कधी बाळगली नाही दिवस ठरणार आहे पण मृत्यूला लागतात निमित्त कदाचित माझ्या मृत्यूला तर आपण निमित्त ठरला पत्कर आहे 나는다게 아니고 그게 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 아